नमस्कार, मी आरती. Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. मोहोने लहुजी नगर येथे राहणाऱ्या अश्रू उर्फ बालू या किन्नरचा संशयास्पद मृत्यू झाल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. या मृत्यूमागे घातपात असल्याचा संशय आईने व्यक्त केला असून पोलिसांनी सखोल तपास करून आरोपींना अटक करण्याची मागणी केली आहे. अश्रू उर्फ बालू या किन्नरचा लहुजी नगर मागील बाजूस असलेल्या रेल्वे ट्रकच्या जवळ खडकपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत संशयास्पद मृत्यू झाला होता. आईचा आरोप, मुलाचा घातपात झाला असावा. अश्रूंचा मृतदेह संशयास्पद अवस्थेत आढळून आला असून विशेषतः त्याच्या कानातून रक्तस्राव होत असल्याने आणि गळा दाबल्याच्या खुणा आढळून आल्याने हा घातपात असू शकतो, असा संशय आईने व्यक्त केला आहे. अश्रूच्या आईचा आरोप आहे की त्याला गळा आवळून फाशी दिली असावी, त्यामुळे हा अपघात नसून सुनियोजित कट असल्याचा तिचा दावा आहे. पोलीस तपास आणि पुढील कारवाईची मागणी. याबाबत खडकपाडा पोलिसांनी तपास करून अश्रू उर्फ बालू या मृत हा हृदयविकाराच्या झटक्याने झाल्याचा दावा केला असून अधिक तपास सुरू असल्याचे सांगितले आहे. माझ्या मुलाचा मृत्यू जर हृदयविकाराने झाला त्यावर माझा विश्वास नसून त्याला या अगोदर हृदयाचा आजार असल्याचे कधीही जाणवले नाही. त्याला कोणताही आजार नव्हता. छातीत दुखायला लागल्यानंतर तो घरी आला असता तो रेल्वे ट्रककडे कशाला जाईन अशी शंका आईने व्यक्त केली आहे. घटनेनंतर पोलिसांनी प्राथमिक तपास केला असला तरी या प्रकरणात सखोल चौकशी करून आरोपींना अटक करण्याची मागणी छाया कांबळे अश्रूच्या आईने केली आहे. प्रकरणात अधिक सखोल चौकशी होणे आवश्यक आहे. तसेच या गरीब महिलेस पोलिसांनी न्याय मिळवून द्यावा असे मत वंचित बहुजन आघाडी मोहनेश्वर महिला अध्यक्ष कल्पना पाया यांनी मागणी केली आहे. या घटनेमुळे लहुजीनगरमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून स्थानिक नागरिकही या प्रकरणाचा तपास तातडीने व्हावा अशी मागणी करत आहेत. पोलिसांकडून यावर लवकरच अधिकृत माहिती दिली जाईल अशी अपेक्षा नातेवाईक व रहिवासी करीत आहेत.
छाया प्रल्हाद कांबळे.
राहायला कुठे आहेत तुम्ही?
लहुजी नगर.
काय झालं होतं?
ते जे शुक्रवारी गायब झाला ते नंतर नजरच पाडा नाही. आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता लगेच ती सुगंधा सांगाय आली की तुझं पोरगं कुठे आहे? तर मी म्हणलं माझं पोरगं कालपासून गायबच आहे. तर ती म्हणली पटरीला असं असं झालं आहे. ते तिने आम्हाला सांगितलं नाही माहीत असताना की हेच आहे पोरगं म्हणून, मेला म्हणून. मग आम्ही पळत सुटलो नदीपाशी, उल्हास नदीला. तिथून वापस आलो तर इकडं पोलिसाच्या गाड्या आणि RPF लोक, पोलीस लोक तिथं जमा झालेले होते त्या जागेवर. मग तिथून पुढे आम्हाला पत्ता लागला 10-11 वाजता. 12 वाजता तर लगेच ते नेली ते
झालं होतं तिथे?
आम्हाला तिथं येऊनच दिलं नाही झाडीत. नंतर म्हणले लेडीज आहे, लेडीजला इकडं काढा. नंतर तिकडं बाहेर आल्यावर म्हणले पंचनामा झाल्यावर नंतर तुम्ही बघा तुमचा मुलगा आहे का कोण. तर मग आमचा मुलगा दिसला तर आम्ही तिकडं ते गाडीत टाकला, तिकडे ते ॲम्ब्युलन्समध्ये तिकडे नेला रुक्मिणीला.
बोला.
गळ्याला असं लाल लाल झालतं, गळा असा लाल जरद पाडा होता, काळा निळा, आणि इथं कानावाट रक्त आलतं. तेवढंच झालेलं. आणि झोपी गेल्यावर असं कुठंच काय लागलेलं नव्हतं.
पोलिसांनी काय सांगितलं तुम्हाला?
पोलीस काय म्हणले की तिथं पंचनामा केला, तसंच मुलाला उचलून नेलं, ते पंचनामा केला. पोलीस बोलले की त्याच्या लिव्हरला सूज आली आणि हाटक आला, त्याच्यात मेला. म्हणले हे आमचे तोंड दाबादाबी केली त्यांनी की हे पुढं चलू नाही म्हणून केस. आम्हाला शेक आहे हे कुणीतरी मारून टाकला म्हणून आम्हाला शेक आहे. एक तर वडणीने फाशी देऊ नाही तर नरडं दाबून मारून टाकलं म्हणून हे शेक आहे आम्हाला.
बोला.
हा, ते आता हटक आला म्हणते पोलीस लोक, पण मला शेक आहे ह्या माणसाचा की ह्यानी कुणीतरी घात केलेला आहे आणि मी कचरा इकडून खाते. आणि नंतर म्हणते की आम्ही ह्याला हटक आला आणि हे लेवरला सूज आली म्हणून असं लिहिलंय त्या डॉक्टर लोकांनी. ह्याचं काय वळखायचं आम्ही? मला पोलिसांनी न्याय न्याय द्यावा आणि त्याची कळकळ लागून त्यांनी माझ्या लेकराचा न्याय करावा आणि मला न्याय भेटावा. माझ्या लेकराला आम्हाला कुणीच नाही ह्याच्या पाठीमागं, आम्ही कसं जगायचं ह्याच्या पुढे? पोलिसाला कळकळी देते मी.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.